दसऱ्याच्या दिवशी amaravati जिल्ह्यातल्या परतवाडा शहरात पोलीस आणि हरियाणामधील कुख्यात चोरट्यांच्या टोळीमध्ये झालेल्या चकमकीनं शहरात एकच खळबळ उडवली. टोळीतील 2 सदस्यांनी पोलिसांवर हवेत गोळीबार केला. सुदैवानं या गोळीबारात कोणीही जखमी झालं नाही. काही वेळ चाललेल्या या खटाटोपानंतर पोलिसांनी सर्व आरोपींना ताब्यात घेतलं. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार nagpur क्राईम ब्रांचची टीम amaravati ग्रामीण पोलिसांच्या LCB पथकासोबत मिळून एका विशेष माहितीच्या आधारे परतवाड्यात दाखल झाली होती. पोलिसांनी सुरुवातीला ब्राह्मण सभा परिसरातून 3 अत्यंत धोकादायक गुन्हेगारांना अटक करण्यात यश मिळवलं. या तिघांची चौकशी केल्यानंतर उर्वरित 5 आरोपींच्या शोधासाठी पथकं रवाना करण्यात आली. दरम्यान रात्री सुमारे 10च्या सुमारास बस स्थानक परिसरात पोलीस आणि टोळीतील सदस्यांमध्ये चकमक झाली. टोळीनं पोलिसांवर हवेत गोळीबार केला, मात्र प्रत्यक्ष कोणालाही गोळी लागली नाही. काही वेळ चाललेल्या या खटाटोपानंतर पोलिसांनी सर्व आरोपींना ताब्यात घेतलं. घटनेनंतर बसस्थानक परिसरातील संपूर्ण भाग पोलीस छावणीत बदलण्यात आला. पोलिसांचा मोठा फौजफाटा या ठिकाणी तैनात करण्यात आला असून संपूर्ण भागात कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.